एक साधक होते आणि त्यांनी आयुष्यभर नामस्मरण केलं. ज्या माळेवरती त्यांनी नामस्मरण केलं, अर्थात ती जपमाळ की ज्याच्यावरती त्यांनी अनगिणत म्हणजे ज्याला मोजता येणार नाही एवढं नामस्मरण केलं. आणि अर्थातच माणूस आहे आणि तो जाणारच, त्या पद्धतीनं ते गेले. त्यानंतर ती जी माळ आहे त्या माळेचं काय करायचं असा प्रश्न घरच्या मंडळींना पडला. काही लोक म्हणतात की ती माळ विसर्जन करून टाका, काही मंडळी म्हणतात ती माळ जपून ठेवा. यामागे शास्त्र काय? तर ज्या माळेवरती करोडोचा जप झालेला आहे अशा मृत व्यक्तीची माळ आपण किंवा पुढच्या पिढीने जपासाठी वापरण्यास अजिबात हरकत नाही. कारण नामस्मरणामुळे त्याच्यामध्ये जी निर्माण झालेली दैवी शक्ती आहे, ऊर्जा आहे, ती कायम पुढे राहते. ती माणसाच्या मृत झाल्यानंतर त्या माळेतली शक्ती कमी होत नाही. त्यामुळे अशी माळ विसर्जन करू नका, पुढच्या पिढीने पुन्हा जपण्यासाठी घ्या, गळ्यात घातली तरी चालेल.